आज आदिवा आदिवासींचं नाव रोशन करणारा नितेश बुंधे यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
रुपेश कडव, रुपेश कडव उर्फ अलीबाबा, रुपेश कडव उर्फ अलीबाबा. पायल वरठे, पायल वरठे.
सुद्धा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय.
महेश बेलकर, डेंजर बंड्या.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय.
जे जे.
अ, सर्वप्रथम आपल्या आदिवासी समाजाच्या अस्तित्वासाठी आणि अस्मितेसाठी ज्या क्रांतीवीरांनी प्राणांची आहुती दिली अशा क्रांतीवीरांना माझा मानाचा जोहार आणि माझ्या सर्व आदिवासी बांधवांना अ, जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच मला इथे आणि माझ्या संपूर्ण यूट्यूब कलाकार टीमला आमंत्रित केल्याबद्दल सर्व आयोजकांचे अ, आभार मानतो. आणि डायलॉग घ्यायचाच का? चल, डायलॉग गावठी ठेव, मराठीच्या अगरबत्त्या फार लावल्या आपल्या. अ, आपले मरा हिंदीतले आणि मराठीतले जे कलाकार आहेत, म्हणजे हिरो आहेत आपलं, ते आपले प्रोग्रामला आलं जर का, तर ते कसं आपल्याला शुभेच्छा देतात ते मी एकदा ट्राय करतो. ओके, पहिला म- सनी देओल येतो. सगळं ना?
शांत.
सगळं का? आय चाडा, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख मिलते जा रहे. आज नौ तारीख आ गई है. अरे आज जागतिक आदिवासी दिन है. मेरे सब भाइयों को और मेरे बहनों को, मेरे भाइयों को जागतिक आदिवासी दिन की शुभकामनाएं. मौज करो, नाचो, गाओ. और अगर किसी ने झगड़ा, अरे सर्ग सर्ग म्हणत्या तो हाच का काय? तर मायला त्याच्या मरबूज गर्दी जमायला इथं. मग अरे कोण खपलं का काय? अरे मक्या, आज अं, जागतिक आदिवासी दिन आहे. ऐ बुठारणीच्या माहिती आहे मला, तेवढं शहाणपणा मला शिकू नको, आलं का लक्षात? अरे पण माझी गंगी आहे कुठं? असू दे मरून दे, आपल्याला काय करायचे तेव्हा? हा? आपण घ्या भाषण करून, भाषण केलं तरच राशन मिळल काय रो? ए चला, माझ्या सगळ्या आदिवासी भावांना माझ्याकडून जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा. बरं का? चला येतो. <laughs> अं, त्याच्यानंतर अमिताभ बच्चन येतात. रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है अमिताभ बच्चन, माहित है. है, चुप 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 साले, जब बड़े बात करते तो बीच में बोला नहीं करते, इतना भी मालूम नहीं है तुमको. है?
और जो है मेरे आदिवासी भाइयों को मेरे तरफ से तो शुभकामनाएं. आई हाय हाय हाय. हाँ, खेतों पे कहा दम था, हमें जो अपनों ने लूटा, खेतों पे कहा दम था, शाह की स्थिति डूबी हमारी, क्या हमारी कम था. अरे ये मेरे भाई, सब मेरे आदिवासी भाई लोग हैं और इस जिले का मैं बाजीराव सिंगम. त्याच्यानंतर अं, अक्षय कुमार. अबे ढोलकी के, अभी भूल गया क्या मुझे? अबे जो मैं बोलता हूँ वो मैं कभी करता नहीं और जो मैं नहीं बोलता वो मैं कभी नहीं करता हूँ. अबे बाबू भैया शाम को समझा दिया. अरे तू चुप रे, मेरे को मालूम है रे सब. मेरे सभी आदिवासी भाइयों को शुभकामनाएं. शेट.